या भीमयोद्धा शहीद लोकनेते विजय वाकोडे साहेब यांच्या विचाराचा यांच्या विचाराचा आंबेडकरी विचारांचा वारसा स्वतःच्या खांद्यावर घेऊन आंबेडकरी समाजाचं नेतृत्व करणारे आंबेडकर चळवळीतील युवा नेते सन्माननीय आशिष विजय वाकोडे यांना विनंती करतो, जे की आपल्या लॉंग मार्चचं नेतृत्व करतायत, त्यांचं त्यांना विनंती करतो की आपण बोललो पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतीय संविधानाचा. अरे आशिष भैया तुम आगे बढ़ो, अरे आशिष भैया तुम संघर्ष करो.
सर्व महापुरुषांना, महामातांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. सतरा तारखेला निघालेला लाँग मार्च आज आपल्या जिंतूर शहरामध्ये आलेला आहे. या प्रसंगी उपस्थित पूज्य भंते मदितानंदजी थेरो, माझ्या पाठीशी दोन महिन्यापासून, वडील माझे गेल्यापासून खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे असलेले समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे साहेब, परभणीचे प्रथम महापौर बुद्ध महापौर रविभाऊ सोनकांबळे, ज्येष्ठ नेते सिद्धार्थ भराडे, प्रदीप बावळे, यशवंत मकरंद सर, राहुल घनसावंत, आमचे राहुल प्रधान सर, सचिन पाचपुंजे, सह्याद्री चव्हाण, सुधीर सावे, कांगणे सर व सर्वच माझे भीमसैनिक, मुंबईहून आलेले भीम आर्मीचे नेते. दहा तारखेला एक जण आलं, बाबासाहेबांच्या संविधानाची विटंबना केली आणि निघून गेला. पण त्यानंतर सहा दिवसामध्ये परभणीमध्ये जे घडलं, या सहा दिवसामध्ये या संविधानाची विटंबना केल्यानंतर निषेध करायला जो आमचा भाऊ रस्त्यावर उतरला होता सोमनाथ सूर्यवंशी, तो गेला. गेल्या पंचेचाळीस वर्षापासून परभणीच्या चळवळीची धुरा सांभाळणारे माझे वडील लोकनेते विजय वाकोडे, ते पण गेले. शेकडो पोरांवर आमच्या केसेस झाल्या. कोंबिंग ऑपरेशनच्या नावाखाली आमच्या चौदा चौदा वर्षाच्या मुलीला उचलून नेलं, चौदा चौदा वर्षाच्या मुलींना मारलं, आमच्या वत्सलाबाई मानवतेला मारलं, आमच्या लहान लहान तरुणांना मारलं. ते सगळं घडलं एका माणसामुळे घडलं. तो आला, संविधानाची विटंबना केली आणि निघून गेला. भोगलं कोणी? आपण भोगलं.
सोमनाथच्या परिवारानं भोगलं, वाकोडे साहेबांच्या परिवारानं भोगलं, परभणी जिल्ह्याच्या भीम सैनिकांना भोगलं. आणि त्या आरोपीला काय केलं यांनी? डॉक्टरकडे नेला, त्याची मलमपट्टी केली, त्याला जेवायला दिलं, त्याची सगळी सोय घेतली. आणि अकरा तारखेला जे घडलं त्याच्यानंतर आमचे हे आमचे आदरणीय पोलीसवाले परभणीचे संध्याकाळी अकराच्या नंतर आमच्या घरात घुसले, घराचे दारं तोडले, बाथरूमचे दारं तोडले, ओली ओली बाळातीन असलेले एक महिन्याचं लेकरू असलेल्या महिलेला मारलं, आमच्या वत्सलाबाईला उचलून केस धरून बाहेर काढलं, आमच्या चौदा चौदा पंधरा पंधरा वर्षाच्या मुलीला मारलं, घाण घाण शिव्या दिल्या.
हॅलो. हॅलो, मी इकडं आलेलो आहे बापा, तिकडे लांब बसलो. जिंतूर.
अशा पोलीसवाल्यांना मला प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही बाईच्या पोटातून जन्माला आले का माणसाच्या आले?
हा, नाही नाही बापा, तिकडे येते कमानी कट्टा इकडे बस.
तुम्हाला बाई दिसली नाही का? तुमच्या घरी तुमची माय बहीण नाही का? अरे तुमच्यामुळे जे आमच्या परभणीचं नुकसान झालेलं आहे हे तुम्हाला याच या जन्मात चुकवावं लागेल आणि आमच्यामुळे चुकवावं लागेल, लक्षात ठेवा. तुम्हाला काय वाटलं? बत्तीस दिवस आम्ही आंदोलन केलं, आमच्याकडे एका पोलीस प्रशासनानं नाही लक्ष दिलं, शासनानं लक्ष दिलं नाही. आणि जेव्हा आम्ही ठरवलं की सतरा तारखेला आम्ही लॉंग मार्च काढणार, तर आमच्या माग लागले हरामखोर पोलीसवाले माग. हा एस पी आम्हाला बोलवायला लागला, कलेक्टर आम्हाला बोलवायला लागला की मिटिंगला या, लॉंग मार्च काढू नका, आम्ही आम्ही तुमच्या मागण्या मान्य करू. म्हणलं लेखी दे, चल लेखी दे, लेखी. आमच्या ज्या महिलांना, पुरुषांना, पोरांना मारलेले पोलीसवाले जे बारा आहेत ना, ते बारा पोलीसवाले आताच्या आता निलंबित कर, लेखी दे. आणि जे आमच्या पोरांवर गुन्हे दाखल केले ते पूर्ण मागे घे. घेऊ शकत नाही, घेऊ शकत नाही, कारण त्याच्या हातात नाही, त्याला घ्यायचे नाही, करणारे तेच आहेत. त्यांना आदेश देणारच महाराष्ट्राचं सरकार आहे, त्यांना आदेश देणाराच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे. मग कसं काय ते त्या पोलीसवाल्यावर गुन्हे दाखल करणार, कसं काय त्यांना निलंबित करणार? बांधवांनो, हा लॉंग मार्च काढण्याचा एकच विषय आहे. आमच्या जोगेंद्र कवाडे साहेबांनी जे नामांतरासाठी लॉंग मार्च काढला होता तो नामांतरा नामांतरासाठी होता, पण हा लॉंग मार्च आपल्या समाजाच्या न्याय हक्कासाठी काढलेला लॉंग मार्च आहे. अतिशय गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. आज एक सोमनाथ गेलाय, उद्या तुमचा जिंतूरचा कोणी सोमनाथ होऊ शकतो, उद्या जिंतूरचा कोणी नेता जाऊ शकतो. आंबेडकर चळवळ संपवण्याचं कारस्थान या महाराष्ट्र सरकारचं चालू आहे. आपल्या संविधानाला संपवण्याचं षडयंत्र या महाराष्ट्रात चालू आहे. मनुवाद या भारतात आणण्याचं षडयंत्र चालू आहे. म्हणून पुढच्या भविष्यासाठी, तुमच्या लेकरा बाळासाठी, आपल्या लेकरांच्या लेकरासाठी जर सुरक्षिततेचं वातावरण तयार करायचं असेल तर या लॉंग मार्च मध्ये सामील व्हा. कारण की नंतर जेव्हा दहा वर्षांना तुमचा असं सोमनाथ एखाद्याचा झाला आणि तेव्हा तुम्ही म्हणताल तेव्हा तुमचं लेकरू तुम्हाला विचाराल, तुम्ही त्या लॉंग मार्च मध्ये का गेले नव्हते तेव्हा, जेव्हा सोमनाथ आमचा परभणीचा गेलता. तुमच्याही घरात एखादा सोमनाथ होऊ शकतो, तुम्हाला हे पोलीसवाले घरातून काढून मारू शकतात. त्याच्यामुळं आता जागे होण्याची गरज आहे बाबांनो. या सरकारला जाब विचारण्याची गरज आहे. आम्हाला न्याय हक्कासाठी बत्तीस दिवस बसावं लागतं. एकही साला हरामखोर अधिकारी आमच्याकडे येत नाही पत्र घेऊन. आणि जेव्हा आम्ही लॉंग मार्च ठरवतो त्यांना वाटतं लॉंग मार्च मध्ये पन्नास शंभर जण जातील, टाकळीहून वापस येतील. अरे आम्ही भीमाचे सैनिक आहोत, बाबासाहेबाचं रक्त आमच्या अंगात आहे. आम्ही मुंबई काय दिल्लीला सुद्धा पायानं जाऊ शकतो आणि तुझ्यासारख्याच्या उरावर बसून न्याय घेऊ शकतो. आम्ही कोणाला घाबरणारे लोक नाही. माझे वडील चळवळीमध्ये चळवळीतच गेले, आंदोलन करता करता गेले. अकरा तारखेला माझे वडील मला हैदराबादला घेऊन जाणार होते फिरायला, परिवाराला घेऊन आमचं जायचं होतं, तिकीट काढले होते, सगळं झालं होतं. दहा तारखेला ते मायघाली आला आणि बाबासाहेबाच्या संविधानाची विटंबना करून गेला आणि आमचे घर उद्ध्वस्त करून गेला. आमचं माझ्या वडिलाचं दुखत होतं या आंदोलनामध्ये, पण परभणी पेटलेली होती. त्यांनी जर दवाखान्यात ऍडमिट झाले असते तर परभणीचं काय होईल, माझ्या समाजाचं काय होईल, ही भावना मनात ठेवून त्यांनी मला सांगितलं नाही. मला श्वासनाचा त्रास व्हायला त्यांनी सांगितलं नाही, माझी छाती दुखायली त्यांनी सांगितलं नाही. आणि सोमनाथची बॉडी जेव्हा औरंगाबादहून परभणीला आली, त्याची बॉडी काढून गेल्यानंतर एका जागी बसले. त्यांना विचारलं, का का बसले तुम्ही? नाही म्हणे काय नाही, थोडस बसलो म्हणे चौकामध्ये काहीतरी दोन तीन पोरं धिंगाणा करायला जाऊन येतो. तेव्हा सुद्धा माझे वडील मला खोटं बोलले का की तुमच्यासाठी, समाजासाठी, समाजाला या परभणीच्या या सहा दिवसामध्ये बांधवांनो समाजावर जे अत्याचार झाला असं आंदोलन परभणी कधी झालं नाही, एवढा अत्याचार आमच्या समाजावर कधी झाला नाही. आणि जेव्हा माझ्या वडिलांनी बघितलं की मी असताना मी असताना माझ्या समाजातल्या घरात घरात घुसून आमच्या महिलांना मारत आहे ते पोलीसवाले, आमच्या लहान लहान मुलांना मारत आहेत पोलीसवाले, सोमनाथचा जीव गेलेला आहे. त्या दिवशी माझ्या वडिलाच्या मनामध्ये ती जे बसलं की मी असताना असं कसं होतंय, माझ्या समाजाला का किती अन्याय करायला ते लोक, आणि ते गोष्ट त्यांच्या मनाला लागली. आणि ते सोमनाथ गेल्यानंतर एकाच घंट्यानं घरी गेले, बसले. सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. सकाळी सातला सोमनाथ जेव्हा गेला तेव्हा दवाखान्यात जाऊन बसले, चहा पिऊन गेले होते, दवाखान्यात बसले. माझ्या समोर दुपारी तीन वाजता थोडी खिचडी खाल्ली, सात गोळ्या खाल्ल्या, सात. सांगितलंच नाही त्यांनी. म्हणजे त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत परभणीला शांत ठेवण्याचं काम केलं बांधवांनो. तरीही या सरकारनं आम्हाला न्याय दिला नाही. पाच लाख, दहा लाख, वीस लाख, एक कोटी जरी आणले तर ते पैसे तुला थुकून देतो तुझ्यावर, मला एक रुपयाची गरज नाही तुझ्या पैशाची. मला.
मला आणि सोमनाथला, मला आणि सोमनाथच्या परिवाराला न्याय पाहिजे, न्याय. पैसे बिशे देऊ नको, माझा समाज देणार आहे, देणारा. माझे वडील एका व्हिडिओमध्ये म्हणले होते, तुम्ही बघितलं असेल की लोक एक त्याच्यात एका प्रश्न, एकाने प्रश्न विचारला, वाकोडे साहेब तुम्हाला समाजाने अनेक अनेक वेळेस तुम्हाला इलेक्शनमध्ये वगैरे काय केलं असेल असं म्हणले. साहेब म्हणले जाऊ दे म्हणले, त्याचा काही विषय नाही, शेवटी समाज माझा माझ्यासोबत आहे म्हणले, मी काहीच कमवलं नाही म्हणले, पण समाजाने मला कधी उपाशी मरू दिलं नाही. हा माझा समाज आहे आणि तो समाज घेऊन आज तो समाज घेऊन आज मी मुंबईच्या दिशेने निघालेलो आहे. बांधवांनो, माझ्या माय बावल्यांना, माझ्या भावांना, माझ्या सर्व आदर्श व्यक्ती सर्वांना माझी विनंती आहे की माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा. तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवा, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवा.
आशीष भैया तुम संघर्ष करो, संघर्ष करो. अरे आशीष विजय वाकोड़े तुम आगे बढ़ो.
आशीर्वाद तुमची सगळ्यांची ताकद माझ्या समोर असेल ना, माझ्या पाठीमागे, तर मुख्यमंत्री असू द्या, कोणी असू द्या, हा वाघ माग हटणार नाही. वाकोडे साहेब बी कधी हटले नाही मागे. आणि मी सांगतो, आता एक मॅनेज करण्यासाठी भरपूर प्रयत्न चालू आहेत मला, पण विजय वाकोडे पण जीवनामध्ये कधी मॅनेज झाला नाही, आशिष वाकोडे सुद्धा मॅनेज होणार नाही. जे काय बोलणं होईल ते माझ्या समाजासमोर होईल. मग कोणी जर आलाय, कोणाला जर यायचं असेल तर समाजासमोर या, काय घेऊन आलात ते बोला, तुमचं काय लेटर आहे ते वाचून दाखवा. समाज येस म्हणला तर येस, नाही तर नाही. कारण
आशिष भैया संघर्ष करो.
कारण हा जो अत्याचार झालाय परभणीचा, अतिशय माझ्या जीवनामध्ये माझ्या वडिलांनी पाहिले अतिशय अमानुष अत्याचार, अतिशय. म्हणजे मारताना काय म्हणाले, मारताना आता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, आता आपण संविधान जिंदाबाद. इतकी जातीय मानसिकता या पोलीसवाल्याच्या डोक्यात भरली कोणी? हे मनुवादी पोलीसवाले कोणी भरती केलेले आहेत? या पोलीसवाल्यांना कोणी अधिकार दिला तुम्हाला मारायचा? महिलांना पुरुष मारतात का? कोणत्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय काढला ह्या महिलांना पुरुषांनी मारायचं म्हणून? अहो, त्या वत्सलाबाई मानवतेला लघवी आली तर तिला म्हणले इथंच कर. एवढे हरामखोरे माय घाले पोलीसवाले आहेत. बोलायला नाही पाहिजे पण मला रावत नाही बांधवांनो. एवढे हरामखोर पोलीसवाले आहेत आमच्या. आज बघा तरुण बसले, ते हात फ्रॅक्चर आहेत, हात फ्रॅक्चर करू अहो, एकाला अटॅक आला, अजून सत्तर एकतीस पोरामधला जे आमचा तलवारी होता त्याला अटॅक आलेला, त्या रक्ताच्या गाठी झाल्यात गाठी, एवढं मारले त्या पोलीसवाल्यांनी.
पोलीस प्रशासन मुर्दाबाद.
आणि तुम्हाला मी बाबासाहेबांची शपथ घेऊन सांगतो, एक काय पोलीसवाल्याला सोडणार नाही, एकाला बी.
ते बाराचे बारा पोलीसवाले, ते बाराचे बारा पोलीसवाले आणि त्याचा बोरका तेराचा घोरबांड या सगळ्याला सोडणार नाही बांधवांनो, एवढंच तुम्हाला सांगतो. माझ्या पाठीशी खंबीर उभे राहा. आणि बांधवांनो, हे जे गल्ला केलाय, गल्ला काय याच्यासाठी नाही, हे आंदोलन स्वाभिमानी आंदोलन आहे. कोणाचा एक रुपया आम्ही घेतला नाही, समाजाच्या पैशावरच आंदोलन होणार. तुमच्याकडून पाच रुपये दहा रुपये काय जे होईल ते या गल्ल्यामध्ये टाका आणि ते पैसे टाकूनच राहणार नाही तर उद्या उद्या आपल्याला त्या राजेगाव पासून देवगाव फाट्यापर्यंत आमच्या पाठीशी खंबीर उभे राहा. चला, ज्याला मुंबईला येता येते ते मुंबईला या, ज्याला तिथपर्यंत येत आहे तिथपर्यंत आपण शंभर टक्के या. आंबेडकरी चळवळीला जिवंत ठेवायचं असेल तर आपल्याला हा लॉंग मार्च काढणं खूप जरुरी आहे बांधवांनो. आपली एकता दिसली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, आमच्या मागण्या हक्काच्या, अरे आमच्या मागण्या पूर्ण करा. अरे या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? या जातीवादी पोलीस प्रशासनाचं करायचं काय? शहीद सोमनाथ भैया सूर्यवंशी, शहीद लोक नेते विजय वाकोडे बाबा, शहीद संतोष अण्णा देशमुख. धन्यवाद. जय भीम.
आशिष भैया विजय वाकोडे यांनी जे आवाहन केलेलं आहे की लॉंग मार्चला समाजाने धम्मदान दिलं पाहिजे, याचंच प्रतीक म्हणून या ठिकाणी धर्मापुरी येथील महिला मंडळ उपस्थित आहे. ते आपल्या लॉंग मार्चला आशिष भैयाच्या हातामध्ये पाच हजार रुपयाचं धम्मदान देणारे. आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. बुलेट राजा लखनभाऊ जामसो प्रिया. यानंतर आपण सर्वजण या ठिकाणी जे कार्यक्रम आयोजित केला, तमाम आंबेडकरवादी संविधान प्रेमी जिंतूर मधल्या प्रत्येक भीमसैनिकाचे, माता भगिनींचे, तरुण तरुणींचे मी आंबेडकरी चळवळीच्या बालेकिल्ला परभणी जिल्ह्याच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. आणि आता या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करण्यासाठी आंबेडकरी चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते विकास अण्णा मोरे यांना विनंती करतो की आपण बोला.
सर्व मान्यवरांना विनंती आहे, बाजूच्या.